चंद्रे, उठ गं. दिवस लय उजाडला तर आंघोळीची गैरसोय होईल. नदीवर लोकांची रेलचेल वाढली की मग तिकडं जायला नको वाटतं. हौसा चंद्रिकाला उठवत म्हणाली. हौशे, आधीच रातीला फडावर नाचून नाचून अंग दुखतंय, त्यात तू आता झोपू पण देईना. जा तिकडं, झोपू दे मला. म्या जाईन नंतर. चंद्रिकाने थोडं फिरवून घेत म्हणाली. आल्यावर झोप परत, आता उठ. हौसाने बळेच तिच्या अंगावरून रजई काढली तशी चंद्रिका चरफडत उठली. चंद्रिका आणि तिच्या सोबत फडावर नाचणाऱ्या अजून पाच-सहा जणी पहाटेच नदीवर आंघोळीला गेल्या. सोबतीला किसन्या होताच. एखाद्या वेळी एखादा आगाऊ गावकरी त्रास द्यायचा म्हणून मग किसन्याला अशा लोकांना सरळ करायलाच कौसल्याबाईने म्हणजे चंद्रिकाच्या आईने कामावर ठेवलं होतं. थोडं अंतर ठेवून तोही पहारेगिरी करू लागला. आडोशाला अंगावरचं लुगडं बदलून साऱ्या जणी पाण्यात शिरल्या. वातावरणात गारवा असला तरी पाणी मात्र अंगाला आल्हाददायक वाटत होतं. तांबडं फुटलं होतं. कोंबडा आरवत सगळ्या गावाला उठवत होता. पलीकडच्या काठावर पण अंधुक प्रकाशात काही स्त्रिया आंघोळ करताना दिसत होत्या. कोण कपडे धुवत होतं तर कोण आपल्या बारक्यांना न्हाऊ घालत होतं. काही बायका घागरी भरून घरी पाणी घेऊन चालल्या होत्या. गुराढोरांचा आवाज पण दुरूनच कानावर येत होता. त्यांच्याकडे एक नजर टाकून चंद्रिकाने एक आवढा गिळला आणि परत आपल्या अंगावर पाणी घेऊ लागली. चंद्रिका म्हणजे कौसल्या तमासगीरणीची मुलगी. आईनंतर आता ती ह्या तमाशाच्या फडात नाचत होती. दिसायला सौंदर्याची खाण, तुकतुकीत कांती, निमुळते नाक, नैसर्गिक गुलाबी ओठ आणि भरीव पापण्या. जो कोणी तिला एकदा पाहील तो तिच्याकडेच परत फिरून फिरून पाहायचा. जेव्हापासून चंद्रिका फडावर नाचू लागली, कौसल्याबाईचा तमाशा पंचक्रोशीत गाजू लागला आणि लवकरच मुघलांचा मनसबदार असलेल्या सुलेमान खानाच्या वसंतगडाच्या भोवती पडलेल्या छावणीत त्याने बोलावणं आणलं. वसंतगडाभोवतीचा परिसर म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, हिरवाईने नटलेला असा गाव, जो धान्य आणि दुभत्या जनावरांनी समृद्ध होता. एवढं सगळं असलं तरी गावच्या वरच्या अंगाला वसंतगड असल्याने नेहमीच इथे लहान मोठी युद्धं होत असायची, जी गावकऱ्यांना नवीन नव्हती. आत्ताही वसंतगडाभोवती मुघलांचा वेढा पडला होता आणि त्यांचा त्रास नको म्हणून गावकऱ्यांनी काही धान्य, जनावरं आणि काही नाणी आधीच पेशकी म्हणून दिली होती. गावात खरेदीसाठी मुघलांच्या सैनिकांचीही ये-जा असायची.
एखाद्या वेळी गावातल्या आयाबहिणींना दिवसाढवळ्या मुघल उचलून घेऊन जायचे, पण दाद कोणाला मागणार? म्हणून गावकरी जीव मुठीत घेऊनच जगत होते. आंघोळ उरकून चंद्रिका आणि बाकी सगळ्या जणी बाहेर पडणार की एक माणूस वाहत येताना दिसला तशी चंद्रिका पुढे आली आणि तिने त्याला ओढून काठावर आणलं. किसन्याला आवाज देऊन ती लुगडं बदलून आली आणि पहिलं तर पाहिलं तर कोणीतरी तरुण जखमी होऊन पाण्यात वाहत होता. किसन्याने त्याला उचलून खांद्यावर टाकलं आणि सगळे आपल्या तंबूच्या दिशेने निघाले. कोण हाय हा? अंगाकपड्यावरून तर महाराजांचा मावळा वाटतोय. ह्याला इथं का आणलं? इथल्या मुघलांनी पाहिलं तर ह्याच्या बरं आपला बी जीव घेतल्या सारखं होईल. कौसल्याबाई पुढे येत म्हणाल्या. पण चंद्रिकाने त्यांचं काही एक ऐकलं नाही आणि त्या तरुणाला किसन्याला आपल्याच तंबूत घेऊन जायला सांगितले आणि त्याच्यावर स्वतःच उपचार करायला सुरुवात केली. दोन दिवस दिवसरात्र जागून तिने त्याची सेवा केली आणि दोन दिवसांनी तो तरुण शुद्धीत आला. कोण हाय तुम्ही? कुठं हाय म्या? त्या तरुणाने शुद्धीत येऊन विचारलं. म्या चंद्रिका. तुम्ही जखमी होऊन नदीत सापडला तवा तुम्हाला इथं आणलं. चंद्रिकाने माहिती दिली. धन्यवाद भाई. तुम्ही माझा जीव वाचवला. पण आता मला गेलं पाहिजे. त्या तरुणाने घाईत उठायचा प्रयत्न केला पण पायातून एक कळ गेली होती आणि तो बिछान्यावर परत कलवडला. दम धरा वाईज. अजून पाय बरा नाही आणि छातीची जखमबी अजून भरली नाही. चंद्रिकाने त्याला नीट बसवलं आणि उठून परत छातीवरच्या जखमेवर औषधाचा लेप लावू लागली. तो लेप लावताना ती उगीच जवळीक साधत होती. तो तरुण मात्र अंग चोरून नजर खाली करून बसला होता. बस बस, म्या लावतू आता. त्याने पटकन म्हणालं आणि चंद्रिकाने भुवया आकसवल्या. तुम्ही कोण म्हणायचं? कंच्या गावचं? चंद्रिकाने त्याला दुर्लक्षित करून आपलं काम सुरूच ठेवलं. ते महत्त्वाचं नाही. तुम्ही जीव वाचवला म्हणून मी कायम तुमचा ऋणी राहीन. वाटलं तर जे मागाल ते देईन. पण त्यापेक्षा जास्त माझ्याबद्दल जाणून घ्यायचा आणि माझ्या लय जवळ यायचा प्रयत्न करू नका. त्या तरुणाने करारी आवाजात म्हणालं आणि तिचा हात झटकला. त्याच्या बोलण्याने आणि तिच्या हात झटकल्याने चंद्रिकाला राग आला. जीव वाचवलाय तुमचा. आता तुमच्यावर आणि तुमच्या जीवावर माझाच हक्क आहे. चंद्रिका थोडा आवाज वाढवत म्हणाली. ह्या जीवावर फकस्त महाराजांचा आणि स्वराज्याचा हक्क आहे. त्या तरुणाने तिच्या नजरेला नजर देत म्हणालं आणि ती वरमली अन गालात हसू लागली. महाराजांच्या मावळ्यांबद्दल ऐकलं होतं की ते स्वराज्यासाठी जीवावर उदार होऊन लढत्यात आणि आज ऐकलं बी. बरं, नका सांगू काही. हे धरा दोन घास खाऊन घ्या. तिने जेवणाचं ताट पुढं केलं तसा तो संशयाने पाहू लागला.
घाबरू नका. ईश नाय त्यात. मारायचं असतं तर तीन दीस इथं लपवून नसतं ठेवलं. तिने हसत त्यातला एक घास खाल्ला आणि ताट त्याच्यापुढं ठेवलं. त्यानेही मग गप्प खाऊन घेतलं. असेच एक-दोन दिवस गेले. तिने परत काहीच विचारलं नाही. पण ती त्याची काळजी घेत होती. दवापाणी वेळेवर देत होती. तिची त्याच्याकडे पाहायची नजर आणि स्पर्श बदलला होता. तो आल्यापासून तमाशाचा फड पुन्हा रंगला नव्हता म्हणून कौसल्याबाई नाराज होत्या. पण तिला फिकर नव्हती. एक दिवस जवळच नदीच्या काठावर ती बसली असताना तो लांबूनच तिला पाहात होता. काही विचार करून तो तिच्यापासून काही अंतरावर बसला आणि बोलू लागला, "म्या सुभेदार धनाजी पाटील. वसंतगडाचा किल्लेदार हाय. सुलेमान खानने वसंतगडाला घातलेला वेढा मोडून काढायचा म्हणून रात्रीच गडावरून खाली काही मावळ्यांना घेऊन छावणीवर हल्ला करायला आलो होतो. त्याची एक तुकडी एकट्यानेच हाणून पाडली. पण माझ्यावर बी वार झाला होता. त्याचीच दुसरी तुकडी आली आणि मला जखमी झाल्याने वर माघारी फिरता आलं नाही. मग तिथूनच नदीत उडी घेतली." तो सांगत होता आणि ती कौतुकाने ऐकत होती. आजपर्यंत त्याच्यासारखा रांगडा, रुबाबदार तरुण तिने कधी पाहिला नव्हता आणि आता त्याची शौर्यगाथा ऐकून तो अजूनच मनात घर करून गेला. त्यात ह्या चार दिवसांत ती सतत आजूबाजूला होती, तरी त्याने कधी वाईट नजरेने तिला पाहिलं नव्हतं. त्याच्यातला सभ्यपणा पाहून तिला तो तरुण मनापासून आवडला होता. सुभेदार धनाजीने विचार केला, गडावर तर जायचं हाय पण वेढा पार करून जायला लागल. जीवाची पर्वा नव्हती पण किल्लेदार धारातीर्थी पडेल कळलं तर सैनिकात हाहाकार माजेल. त्यापेक्षा इथं राहून मुघलांवर पाळत ठेवता येईल. या फडामध्ये लपायला चांगली जागा होती. त्यामुळे इथंच राहायचं आणि पन्हाळगडावरून मदत येऊपर्यंत वाट पाहायची. हेराकरवी महाराजांना एक खलिता पाठवून सुभेदार तिथेच राहू लागला. छुप्या मार्गाने तो सुरक्षित असल्याची बातमीही गडावर पोचली होती. कौशल्याबाईने फारच हट्ट केला म्हणून चंद्रिकाने आपली तयारी केली. रात्री गावात परत तमाशा रंगणार होता. नेहमीप्रमाणे जरीचं लुगडं, हातभर बांगड्या, अंगावर आभूषणे चढवून ती नखशिखांत नटली होती. तोही वेषांतर करून अंगावर घोंगडी घेऊन गर्दीत बसला होता. ढोलकीवर थाप पडली. किसन्याने तुणतुणे वाजवायला सुरुवात केली आणि हौसाने सूर छेडला तशी घुंगराचा नाद करत चंद्रिका पुढे येऊन नाचू लागली. धनाजीने एक नजर तिच्याकडे टाकली. दोघांची नजरानजर झाली. पण त्याने लगेच आपली नजर खाली झुकवली. तिने नेहमीप्रमाणे आपल्या मनमोहक, दिलखेचक अदांनी तिथल्या सगळ्यांना वेड लावलं होतं. लोक फेटे उडवत होते. मुघलांची माणसंही नाणी आणि काही आभूषणे तिच्यावर ओवाळून टाकत होती. काही वेळाने तमाशा संपला आणि लोकांची पांगापांग झाली. तिनेही आपल्या तंबूत येऊन लुगडं बदललं. त्याच्या तंबूत अजून दिवा तेवत असताना दिसला तशी तिची पावलं आपोआप तिकडं वळाली. तो आपल्या तंबूत तयार होऊन रात्रीच्या अंधारात निघण्याची तयारी करत होता की ती स्वतःच लगबगीने आत येताना दिसली. "सुभेदार, काय झालं? आमचा नाच तुम्हाला आवडला नाही वाटतं? " तिने उगीच मोकळ्या केसांसोबत चाळा करत म्हणालं. तो मात्र काहीच बोलला नाही की तिच्याकडे एक नजर पाहिलं नाही. "आता आमच्याकडं बघणार बी नाही व्हय? " तिने लाडीवळीपणे जवळ येत विचारलं. "नाही आवडला आम्हाला. बायका डोक्यावर पदर घेऊन घराची शान जपतात, चांगल्या दिसतात. शेतामधी काम करून घाम गळताना चांगल्या दिसतात. एकवेळ तिच्या हातांना समशेर चांगली दिसेल, पण पायात घुंगरू बांधून सगळ्यांसमोर नाचणाऱ्या बाईकडं पाहणं जमत नाही आम्हाला. आमचं संस्कार आणि आऊसाहेबांची शिकवण असं करू देत नाय आम्हाला. आत्ताही त्याने करारी आवाजात म्हटलं आणि तो तिच्यापासून काही पावले मागे सरकला. त्याच्या शब्दांनी तिच्या अहंकाराला ठेच लागली. आजपर्यंत सगळी माणसं तिच्या सौंदर्याच्या पुढे पुढे करायची आणि हा आहे की तिच्याकडे नजर वर करून पाहत नव्हता. असं लय पाहिलं तुमच्यासारखं. माझ्या रूपासमोर भल्याभल्यांचं इमान ढासळलंय. तिने हळूच आपला पदर खाली सरकवला. शेवटी तिने आपलं शेवटचं शस्त्र बाहेर काढलं होतं. काही करून त्याला आज मिळवायचंच, तिने मनाशी पक्कं ठरवलं होतं. धनाजीने एकवार तिच्याकडे पाहिलं. आजपर्यंत एवढी सुंदर स्त्री त्यानेही कधी पाहिली नव्हती. हळूहळू तो तिच्या दिशेने चालू लागला. तीही जिंकल्याच्या आविर्भावात गालात हसू लागली. पण त्याने येऊन तो पदर फिरवून तिच्या डोक्यावर, खांद्यावर ठेवला. "हा मावळा शिवबाच्या तालमीत तयार झालाय. बाईच्या पदराबरोबर आमचं इमान ढाळण्याइतपत मोकळं पोकळ नाय त्याने म्हणलं आणि ती वरमली. तिच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. कोणीतरी पहिल्यांदा तिला नाकारत होतं. "काय कमी हाय माझ्यात? आजपातूर इतक्या लोकांसमोर नाचले, पण आज फकस्त तुमच्या माझा पदर ढाळला. जीव जडलाय तुमच्यावर म्हणून स्वतःहून तुमच्या हवाली व्हायला तयार हाय आणि तुम्ही माझ्यापासून नजर फिरवताय. ती दुःखी होत म्हणाली. ते कळलं मला. इतक्या दिस तुझ्या डोळ्यातील माझ्यासाठी असलेली काळजी, माझी ओळख बाहेर येऊ नये म्हणून तू करत असलेली धडपड समदं दिसतंय मला. पण म्या तुला माझं नाय करू शकत. तुझा हात नाय धरू शकत. त्यानेही एक उसासा सोडत म्हणालं. आजपर्यंत कधी कोणती स्त्री इतक्या जवळ आली नव्हती. लहान असताना मुघलांच्या हल्ल्यात आई आणि बा गेला. त्यानंतर महाराजांच्या छत्रछायेत मोठा झाला आणि स्वराज्याला स्वतःला अर्पण केलं. कोणी आपली अशी काळजी घेणं, प्रेमाने विचारपूस करणं, हळवं होऊन आपल्यासाठी कोणी अश्रू ढाळणं त्यानेही पाहिलं नव्हतं.
आणि आज जेव्हा कुणी इतकं जीव लावत होतं तेव्हा त्याच्यासारखा पहाडी माणूस कसा नाही वितळणार? पण कर्तव्य समोर उभं दिसत होतं. म्हणूनच त्याने आपल्या सुखाला मुरूड घातली. हो, माहिती हाय, तमासगीरीण लोकांना मिठीत तर हवी असते पण आपल्या घरात बायको म्हणून चालत नाही. तुम्हीबी कसा हात धरसाल म्हणा. तिने डोळे पुसत हताशपणे म्हणलं. नाय, तसं नाय. आम्ही शिवबाची माणसं. कधी इथं तर कधी तिथं. मृत्यू डोक्यावर घेऊन फिरतोय आम्ही. ह्या सगळ्यात तुझा हात कसा हातात घेऊ मी? तो कळवळीने म्हणाला. तिला दुखवायचं नव्हतं पण ती जे मागतेय ते देणंही शक्य नव्हतं. म्हणूनच एक दिसासाठी तरी मला आपलं करा. म्या कायम तुमची होऊन राहीन. या जन्मात कोणाला ह्या अंगाला हातबी लावून द्यायची नाय. ती त्याच्या पायाशी झुकत म्हणाली. नाय चंद्रिका, तुझ्या डोळ्यात संसाराची स्वप्नं हायत. तुलाही बाकी बायांसारखं आयुष्य जगायचं हाय. पोरांना कौतुकानं मोठं करायचं हाय. तू बोलली नसली तरी तुझ्या डोळ्यात पाहून मला कळलं. पण म्या ते सुख तुझ्या पदरात टाकू शकत नाय. एक चांगला माणूस बघ. त्याच्यासोबत लगीन करून सुखी संसार कर. धनाजीने तिला उठवत म्हणालं. आधी फकस्त तुमच्या या रांगड्या देहाकडं पाहून भुलले होते. पण या काही दिसात तुमच्यातल्या चांगुलपणाच्या पिरेमात पडले. आजपर्यंत समद्यांनी फकस्त माझ्या या शरीराकडं पाहिलं पण तुम्ही माझं मन जाणलं. तुमच्या डोळ्यात माझ्यासाठी वासना नाय तर आदर हाय. जिथं नाचणारी म्हणून लोक तोंड फिरवतात तिथं तुम्ही माणूस म्हणून मला मान दिला हाय. आता मला फकस्त तुमची बनून राहायचं हाय. बायकोचा दर्जा नाय मागत म्या. फकस्त एक दासी बनून मला सोबत ठेवा. तिने मान खाली घालत म्हणालं. चंद्रिका. त्याच्या तोंडून इतकंच निघालं. तो तिच्या समोर निशब्द झाला होता. तिने कसलीही पर्वा न करता त्याला स्वतःला समर्पित केलं होतं. तिला मात्र पहिल्यांदा त्याच्या तोंडून आपलं नाव ऐकून कान तृप्त झाल्यागत वाटलं. चंद्रिका, माझं आयुष्य स्वराज्यासाठी हाय गं. म्या तुला काहीच देऊ शकत नाय. त्याने परत एकदा चेहरा फिरवत म्हणालं. पहिल्यांदा असं मन भरून आलं होतं. आणि ह्या चंद्रिकाचं आयुष्य आता तुमचं हाय. बाकी काय नगं मला तुमच्याकडून. फकस्त एकदा तुमच्या मिठीत घ्या. तिने म्हणालं आणि त्याला तिला नाही म्हणता आलंच नाही. ती रात्र आपलं कर्तव्य काही क्षणासाठी बाजूला ठेवून त्याने तिला मिठीत घेतली आणि कायमचं आपलं बनवलं. त्या काही क्षणात दोघेही आपलं आयुष्यभर आयुष्य भरभरून जगले होते. मला तुझी मदत लागेल, करशील? पहाटे निरोप घेताना त्याने वळून विचारलं. तुमच्यासाठी जीवबी देईन. तिने हसतच म्हणलं. दोन दिवसाने छावणीत जश्न रंगला होता.
मागे झालेल्या हल्ल्यात जखमी होऊन किल्लेदार मेला अशी पक्की खबर सुलेमानला मिळाली होती. खरंतर ती खोटी खबर धनाजीनेच पोचवली होती. आता किल्लेदारच नाही तर दोन दिवसात किल्ला आपला समजून सुलेमानने छावणीला शाही दावत दिली होती. नृत्य, मद्य आणि शाही जेवणाचा आस्वाद घेत फौज आनंद साजरा करत होती. सुलेमान खान स्वतः आपल्या शामियान्यात चंद्रिकाचे नृत्य पाहत मद्यपान करत होता. समोर चंद्रिका नाचत होती आणि सुलेमान सुभान अल्लाह सुभान अल्लाह म्हणत दाद देत होता. चंद्रिका मद्याचे पेल्यावर पेले भरून देत होती आणि सुलेमान खान जिंकल्याच्या धुंदीत ते पेले रिकामे करत होता. आणि इतक्यात मराठ्यांच्या तुकडीने चारही बाजूने छावणीवर हल्ला केला. समोर येणारा प्रत्येक जण कापला जात होता. कोणाला काहीच कळत नव्हते. मुघल जीव वाचवायला सैरावैरा पळत होते. मुघलांची बायका मुले आपल्या शामियान्यात सुखरूप राहतील याची काळजी धनाजीने घेतली होती. बाकी शामियाने आणि तंबू मराठ्यांनी पेटवून दिले. सगळीकडे हाहाकार उडाला होता. मुघल फक्त या अली मदद म्हणत ओरडत पळत होते. बऱ्याच वेळ चंद्रिका आणि मद्याच्या धुंदीत असणाऱ्या सुलेमान खानला बाहेर काय सुरू आहे कळले नाही. पण जेव्हा कळले त्याने स्वतःच युद्धाचा पोशाख चढवून मैदानात यायचे ठरवले. त्याने शामियानाबाहेर येऊन पाहिलं. मुघलांची अर्धी फौज रक्ताच्या थोराळ्यात पडली होती तर अर्धी घाबरून वाट दिसेल तिकडे पळत होती. ते पाहून त्याची सगळी नशा झटक्यात उतरली. एवढा रक्तपात पाहिला तरी सुलेमान धीटपणे उभा होता. त्यानेही आपली शमशेर घेऊन मराठ्यांवर हल्ला केला. सुलेमानही बहादूर होता. काही मराठ्यांना धारातीर्थी पाडून तो धनाजीच्या समोर आला. आता मैदानात दोन दिग्गज उभे होते. दोघांच्या नंग्या तलवारी एकमेकांवर तुटून पडल्या. प्रत्येक वारासोबत दोघेही जखमी होत होते. दोघांची चिलखतं आधीच अंगावेगळी झाली होती. अंगावर ठिकठिकाणी रक्त दिसत होते. पण दोघेही आपल्या राजासाठी लढत होते. अखेरीस धनाजीने बाजी मारली आणि तलवार सुलेमानच्या छातीतून आरपार केली. दुश्मन संपला होता. सगळ्यांनी एकच जल्लोष केला. इतका वेळ हात जोडून प्रार्थना करणारी चंद्रिका जवळ पोचणार की धनाजीही खाली कोसळला आणि सगळेच जागीच स्तब्ध झाले. या युद्धात धनाजी गंभीर जखमी झाला होता. त्याला कोसळलेलं पाहून खंडोजी म्हणले. खंडोजी म्हणजे मराठ्यांचा अजून एक सुभेदार आणि धनाजीचा मित्र समोर आला. किल्लेदार, डोळे बंद करू नका.
काय होणार नाय बघा तुम्हाला. खंडोजी नाय खंडोजी, आता वेळ जवळ आली हाय. महाराजांना सांग म्या गड मुघलांना जाऊ दिलं नाय. धनाजीने एकदा दूर उभ्या असणाऱ्या चंद्रिकाला मनभरून पाहिलं आणि डोळे बंद केले. चंद्रिका मात्र त्याच्या जवळ जाऊन रडू पण शकत नव्हती. आपल्यामुळे तिला किल्लेदाराच्या नावाला कलंक नको होता. पण खंडोजीला सत्य माहीत होतं. आजच्या योजनेतला चंद्रिकाचा सहभाग आणि दोघांचे अबोल प्रेमही माहीत होते. महाराजांच्या कानावर ही गोष्ट गेली आणि त्यांनीही तिला योग्य तो सन्मान दिला. तिला धनाजींची बायको होण्याचं सौभाग्य तर नाही मिळालं, पण त्यांची वीरपत्नी म्हणून मान मिळाला. तुझ्यासाठी अजून काय करू पोरी? महाराजांनी विचारल्यावर मलाबी किल्लेदारांसारखं स्वराज्याची सेवा करायची हाय. त्यांचं नाव माझ्या नावापुढं लावून त्यांचं कर्तव्य पुरं करायचं हाय, म्हणत तिने स्वराज्याच्या कामात आपलं आयुष्य समर्पित करायचं ठरवलं. तिच्या इच्छेचा मान राखत महाराजां महाराजांनी बहिर्जी नायकांच्या हेरखात्यात तिला प्रशिक्षणासाठी पाठवलं. काहीच दिवसात ती लोककलाकार बनून मुघलांच्या दरबारात मराठ्यांची हेर बनून काम करू लागली. आयुष्याच्या शेवटच्या काळात मात्र ती पुन्हा त्याच ठिकाणी आली जिथे धनाजींनी शेवटचा श्वास घेतला होता. कोणी प्रेमात जीव देतं तर कोणी जीव घेतं, पण तुमच्या प्रेमात मी माझं आयुष्य स्वराज्याच्या सेवेला समर्पित केलं. तुमच्याकडून स्वतःपेक्षा कर्तव्य मोठं हे कळलं मला. ह्या जन्मात आपण एक नाही झालो. तुमच्या पाठी तुमची कर्तव्य म्या प्रामाणिकपणे पार पाडली, पण आता मला तुमच्या मिठीत कायमचं सुखाने झोपायचं हाय. ह्या जगात नाही पण दुसऱ्या जगात मला तुमचं बनून राहायचं हाय. हळूहळू तिने डोळे मिटले आणि आपले प्राण त्यागले. स्वतःच्या सुखापुढं धनाजींनी कर्तव्याला महत्त्व दिले होते आणि त्याच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या चंद्रिकाने त्याच्या ध्येयाला अंगीकारून आजन्म त्या त्याला साथ दिली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या कथेमध्ये.